6 मे रोजी चौंडीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक, 41 मंत्र्यांचा दौरा निश्चित. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळ असलेल्या चोंडी गावात 6 मे रोजी राज्य मंत्रिमंडळाची ऐतिहासिक बैठक आयोजित करण्यात आली असून यासाठी 41 मंत्र्यांचा प्रोटोकॉल निश्चित करण्यात आला आहे. प्रशासनाने बैठकीच्या तयारीला युद्धपातळीवर सुरुवात केली आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रत्यक्ष चोंडी येथे भेट देत तयारीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, पोलीस अधीक्षक राकेश ओला तसेच जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर उपस्थित होते. सभापती शिंदे यांनी बैठकीसाठी आवश्यक त्या सुविधा, वाहतूक नियोजन आणि सुरक्षेच्या उपाययोजना वेळेत पूर्ण करण्याच्या सूचनाही दिल्या. राज्य शासनासाठी ही बैठक केवळ औपचारिक नव्हे, तर विकासाच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली जात आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मोठा ताफा चोंडीमध्ये उपस्थित राहणार असल्याने प्रशासन अत्यंत सज्ज स्थितीत आहे. सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणाले, ही बैठक ऐतिहासिक ठरणार असून चोंडीचा विकास आणि राज्यभरातून आलेल्या पाहुण्यांचे आदरातिथ्य योग्य प्रकारे व्हावे यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या बैठकीसाठी विशेष मंडप, व्यासपीठ, ध्वनिसंवर्धन व्यवस्था, वाहतूक नियमन आणि अन्य आवश्यक सुविधा उभारण्यात येत आहेत. संपूर्ण परिसरात स्वच्छता, सुरक्षा आणि व्यवस्थापन यासाठी स्वतंत्र पथके नेमण्यात आली आहेत.
आज आपण पाहणी केली, बैठक घेतली, काय नेमकी चर्चा झाली?
6 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मंत्री परिषदेची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म वर्षच्या पार्श्वभूमीवरती जन्मगावी होत आहे. त्याचा आज जिल्हाधिकारी, CO, SP, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. 5 दिवसापासून नियोजन सुरू झाले. आज मी बैठक बोलवली होती. नियोजन अतिशय उत्तम प्रकारे झालेलं आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एका छोट्या गावामध्ये ही बैठक पार पाडते आहे आणि ही बैठक पार पडत असताना त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहू नये, कुठलीही त्रुटी राहू नये, त्या संदर्भामध्ये अतिशय काटेकोरपणे प्रशासनाने सूचना दिल्या आहेत, समित्या गठीत केलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये ही बैठक होत असताना बैठकीमध्ये निर्णय देखील अपेक्षित आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक तत्वतः मी सांगितल्याबरोबर विनंती केली होती की ही बैठक अशा प्रकारची घ्यावी.